नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 271व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 17 ऑगस्ट 2025 गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे निखळ कमाई. ही सुद्धा जुनीच गझल आहे माझी. कुठे फुलांचा चढतो पारा, कुठे फुलांचा चढतो पारा, जरी छेडतो सदैव वारा. कुठे फुलांचा चढतो पारा, जरी छेडतो सदैव वारा. आठवणींना लोटत लोटत, आठवणींना लोटत लोटत, साठत गेला आत पसारा. आठवणींना लोटत लोटत साठत गेला आत पसारा. मुशायऱ्याचा नूर वादळी, मुशायऱ्याचा नूर वादळी, या शेरांच्या टपटपगारा. मुशायऱ्याचा नूर वादळी, या शेरांच्या टपटपगारा. ही किंचाळत इच्छा आली, ही किंचाळत इच्छा आली, कधीतरी रे मला विचारा. ही किंचाळत इच्छा आली, कधीतरी रे मला विचारा. जमिनीची ही ओढ अनावर, जमिनीची ही ओढ अनावर, नभांगणीचा निखळे तारा. जमिनीची ही ओढ अनावर, नभांगणीचा निखळे तारा. अष्टो प्रहरी श्वास चालतो, अष्टो प्रहरी श्वास चालतो, घड्याळात पण काटेवारा. अष्टोप्रहरी श्वास चालतो, घड्याळात पण काटे बारा. ही जगण्याची बुंदी पडते, ही जगण्याची बुंदी पडते, आयुष्याचा हलतो झारा. ही जगण्याची बुंदी पडते, आयुष्याचा हलतो झ्वारा. श्वास स्वतःचा जरा तपासा, श्वास स्वतःचा जरा तपासा, खुशाल नंतर मजला मारा. श्वास स्वतःचा जरा तपासा, खुशाल नंतर मजला मारा. ही कष्टाची निखळ कमाई, ही कष्टाची निखळ कमाई, या घामाच्या निथळत धारा. ही कष्टाची निखळ कमाई, या घामाच्या निधळत धारा. कुठे फुलांचा चढतो पारा, जरी छेडतो सदैव वारा, जरी छेडतो सदैव वारा. धन्यवाद.